जय विज्ञान, जय संविधान, जय गोर, जय सेवालाल. मी ॲडव्होकेट प्रदीप राठोड अं, व माझे सोबती पापाराव चव्हाण, आम्ही दोघेही दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीसपासून म्हणजेच कालपासून आम्ही आमरण उपोषणाला कलेक्टर ऑफिससमोर बसलेलो आहोत. आमची मागणी हे आहे की एकोणीसशे साठ पूर्वी म्हणजे महाराष्ट्राच्या निर्मिती होण्यापूर्वी आम्ही हैदराबाद संस्थानामध्ये होतो, हैदराबाद स्टेटमध्ये होतो आणि तिथं आम्ही एस टी म्हणजे शेड्यूल ट्राईबमध्ये आमचं अ, उल्लेख आहे. आणि आजही आंध्रामध्ये, आंध्रा आणि तेलंगणामध्ये आमचे समाज बांधव, माझे भाऊकी तिथं एस टी या कॅटेगरीमध्ये आहे. म्हणून आम्ही इकडे महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे साठ नंतर आल्यानंतर आम्हाला एन टी कॅटेगरीमध्ये, व्ही जे एन टी कॅटेगरीमध्ये टाकण्यात आलं. पण मूळतः आम्ही एकोणीसशे साठ पूर्वी आम्ही एस टी होतो आणि स्वातंत्र्यापूर्वी सुद्धा आम्हाला गुन्हेगार जमात कायदा लागू केलं त्यावेळेस सुद्धा आम्ही ट्राईब होतो. आणि प्रत्येक सेन्ससमध्ये एकोणीसशे एकतीसच्या आधी जे जे सेन्सस झालं त्याच्यातही आम्ही एस टी म्हणून, आम्ही ट्राईब म्हणून आमचा उल्लेख आहे. म्हणून आमची मागणी एस टी जे काही अनुसूचित जमातीमध्ये आमचं अं, आम्हाला आरक्षण मिळ- भेटावं. दुसरी गोष्ट, जे काही समजा इथलं प्रशासन आहे, महाराष्ट्र सरकार इथं अ, केंद्र सरकारला एस टीच्या यादीमध्ये आम्हाला समाविष्ट करण्यासाठी शिफारस करण्यात यावी आणि आम्हाला जे काही आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या समाजाला दहा हजार कोटी रुपये निधी देण्यात यावा. या तीन मूळ मागणीसाठी आम्ही आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत.
पुढची काय भूमिका आहे तुमची? जर पुढची भूमिका शासनाने मागण्या मान्य नाही केल्या तर?
हा, म- मागण्या जर मान्य प्रशासनानं केलं नाही आणि शिफारस वगैरे जर प्रशासनानं केंद्र सरकारकडे पाठवले नाही तर उग्र स्वरूपाचं आंदोलन, रस्त्यावरची लढाई करण्यात येईल.